आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा. पालकमंत्र्यांनी शब्द दिल्यावर महापालिका कर्मचाऱ्यांचे आंदोलन मागे. कर्मचाऱ्यांना पालकमंत्र्यांचा फोन, सुशांतदादा खाडे यांची यशस्वी मध्यस्थी. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महापालिकेतील मानधन आणि रोजंदारीवरील कर्मचारी हे कायमस्वरूपी सेवेत सामावून घ्यावे या मागणीसाठी मिरजेतील बालगंधर्व नाट्यगृह ते पालकमंत्री कार्यालयापर्यंत मोर्चा आणि आंदोलनाच्या पावित्र्यात होते. परंतु कर्मचाऱ्यांना येत्या काही दिवसात नगरसचिव, अर्थ खात्याचे सचिव, महापालिका आयुक्त तसेच शासन मान्य कामगार संघटनेचे सदस्य यांच्यासोबत महत्त्वाची बैठक आयोजित करून कामगारांच्या कायमस्वरूपी नोकरीचा प्रलंबित प्रश्न मार्गी लावावा ही मागणी कर्मचाऱ्यांनी लावून धरली होती. त्याच्या अनुषंगाने पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी यासाठी युवा नेते सुशांतदादा खाडे यांनी या प्रकरणी यशस्वी मध्यस्थी केली. तर पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे यांना अचानकपणे कॅबिनेट बैठकीला मुंबईला जावे लागले असल्याची माहिती दिली. शिवाय याबाबत स्वतः फोन करून पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी कर्मचाऱ्यांना माहिती देऊन मागणीबाबत आश्वस्त केले. तर कर्मचाऱ्यांनी देखील सदरचा मोर्चा आणि आंदोलन मागे घेतले. हा सदरचा मोर्चा पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या विरोधात नसून पालकमंत्र्यांनीच आजवर कामगारांच्या मागण्या शासन स्तरावर उचलून धरल्या असल्याचे यावेळी सांगितले. यावेळी युवा नेते सुशांतदादा खाडे यांचे त्यांनी आभार मानले. विभागातील कर्मचारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. सदर मोर्चासाठी महापालिका कर्मचारी आज दिनांक 24 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 4 वाजता बालगंधर्व नाट्यगृहाजवळ समोर जमले होते. Aavaj 24 साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
बोला. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेमध्ये वर्षानुवर्षे जे टेम्पररी कर्मचारी आहेत, मानधन, बदली, रोजंदारी, सदर कर्मचाऱ्यांना महापालिकेच्या सेवेमध्ये कायम करण्यासाठी संघटनेच्या माध्यमातून आणि कोर्टाच्या माध्यमातून वेगवेगळी वेळोवेळी आंदोलनं करण्यात आलेली होती. त्याचा अभिप्राय म्हणजे त्याचं आंदोलनाचं फलित म्हणून आम्ही किमान वेतन पदात पाडून घेतलं, PF पाडून घेतला, पण परमन्सी आमची पाठीमागे राहिलेली. त्या अनुषंगानं आंदोलनं केल्यानंतर महासभेने ठराव केला आणि शासनाच्या मंजुरीसाठी पाठवला. पण शासनाने पुन्हा त्यामध्ये वेळ काढूपणा धोरण स्वीकारल्यामुळे जवळजवळ आज ठराव पाठवून 2.5 वर्ष झाली, तरी सुद्धा 3-4 वेळा क्युरी काढलेली आहेत. एका क्युरीला 3 महिने जरी अवधी जरी धरला तरी आज 2.5 वर्ष झालेले आहेत. पण सदर क्युरीला ताबडतोबीने उत्तर देऊन सदर प्रश्न मार्गी लावण्यासाठी कामगार मंत्र्यांनी आम्हाला वेळोवेळी मदत केलेली आहे, त्याबद्दल आमचं दुमतच नाही. कामगार मंत्र्यांच्या सहायतेमुळेच आम्ही इथंपर्यंत आलोय. पण हा विषय कायमस्वरूपी संपण्यासाठी मध्यंतरी कामगार मंत्र्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं होतं की आपण हा प्रश्न सोडवायचा जर असेल तर नगर विकास खात्याचे सचिव, तसंच फायनान्सचे सचिव, महापालिकेचे आयुक्त आणि युनियन प्रतिनिधी, जी मान्यता संघटना आहे ती युनियन प्रतिनिधी, त्यांची सगळ्यांची एकत्रितच मिटिंग घेऊया, म्हणजे काय क्युरी निघेल ती तिथल्या तिथं सॉल्व्ह करता येईल आणि कर्मचाऱ्यांचा प्रश्न मार्गी लावता येईल, असे आश्वासित केले ते. त्यासाठी मंत्री महोदयांना आम्ही सूचित करण्यासाठी आयोजन केलेलं होतं. त्यावर आज मंत्री महोदयांना ताबडतोबीने कॅबिनेटची मिटिंग असल्यामुळे जावं लागलेलं. त्यामुळे त्यांनी त्यांचे चिरंजीव व मान्य माजी नगरसेवक निरंजन आवटी यांना प्रतिनिधी म्हणून पाठवलेले आणि स्वतः आमदार साहेबांनी मोबाईलवरून आमच्याशी संपर्क साधला आणि पुढील आठवड्यामध्ये सदर मिटिंगचं नियोजन करून प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिलेले आहे.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.